लक्षवेधी सत्य आणि संघर्षाची नवी क्रांती साखरोंडे नावाचं जे गाव आहे त्या ठिकाणी एक अशा प्रकारची चोरी झाली की ती त्यांना बरेच दिवस लक्षात आली नाही यातले फ्यादीचे जाधव आहेत त्यांच्या घरामध्ये ऑगस्ट पंधरा पंधरा ऑगस्ट पूर्वी काहीतरी चोरी झाली परंतु घरातले दागिने गेल्याचं त्यांना कळत नव्हतं आणि त्यांची सून आल्यानंतर त्यांनी घरातली कपाटं वगैरे बघितल्यानंतर त्यांना उशिराने लक्षात आलं की आपल्या घरातले दागिने मिळत नाही त्याच्यानंतर त्यांना कुणा आतल्यागांकडे किंवा घरातच कोणाकडे ते असेल असं म्हणून शोध घेतला विचारपूस केली बरेच काळ ते दागिने मिळाले नाही म्हणून मागच्या महिन्यामध्ये त्यांनी आपल्याकडे तक्रार केली आहे आणि याच महिन्यामध्ये तक्रार दाखल झाल्यानंतर आमचे ए पी आय साबळे तपास पथक आणि हवालदार डुकले यांनी त्या गावामध्ये शोध घेतला काही विचारपूस केली तेव्हा सखोल माहिती मिळवताना लक्षात आलं की इथं एक मुलगी संशयितरित्या त्या घराच्या जवळ येत होती तिच्यावर पाळ ठेवल्यानंतर तिच्या संपर्कातल्या लोकांशी कोण आहे याच्याबाबत तपास केल्यानंतर लक्षात आलं की तिने काही वजरेश्वरीकडे जाऊन कोणाशी संपर्क साधला आहे तर त्याच्या आधारे एक दागिने विकत घेणारा माणूस वजरेश्वरी येथून आम्ही हे या गुन्ह्यामध्ये चौकशी कामे बोलवला आणि त्याच्याकडून दागिने हस्तगत केले नंतर स्नेह जाधव नावाची आरोपी निष्पन्न झाली जिने उघड्या घरात प्रवेश करून चोरी केली होती तिच्याकडनं दोन लाख एकतीस हजाराचा मुद्देमाल सोनं असं रिकवर केलेलं आहे धन्यवाद आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या लक्षवेधी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा